श्री स्वामी समर्थ. अनंतकोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ या यूट्यूब चॅनलवर आज आपण प्रदोषविषयी माहिती बघणार आहोत. प्रदोष व्रत आज आठ जुलै दोन हजार पंचवीस आज प्रदोष आहे. हा प्रदोष दरवेळेस दुसरा वार वेगवेगळ्या वार घेऊन येत असतो. तर आज मंगळ प्रदोष आहे. याच मंगळ प्रदोषालाच भौम प्रदोष असे म्हणतात. प्रदोषाला फार महत्त्व आहे. प्रदोष व्रत केल्याने आपले इच्छा या पूर्ण होतच असतात, अचूकपणे आपल्या इच्छा पूर्ण होत असतात. तर काही वेळेस आपण म्हणतो की मी प्रदोष व्रत खूप दिवसापासून करत आहे पण माझी इच्छा पूर्ण होत नाही. तर मग त्यावेळेस आपण चूक करत असतो की या व्रता दिवशी कोणत्या मंत्राचा जप केल्याने आपल्याला फळ लवकर प्राप्त होत असते. तर त्या मंत्राचं मी तुम्हाला पुढे बोलून दाखवणार आहे. तर आणि आपण काही वेळेस म्हणतो की माझ्याकडनं प्रदोष व्रताचे उपास होणार नाही, तरीही आपण प्रदोषचा हा मंत्र जर जप केला तरी आपल्याला फळ प्राप्ती होत असते. तर हा मंत्र पुढील प्रमाण आहे, तो तुम्हाला आता मी बोलून दाखवणार आहे. श्री स्वामी समर्थ. प्रदोष व्रताच्या दिवशीचा मंत्र आता मी बोलून दाखवते. ओम पार्वतीपते नमः. ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्. शंभवाय च मयोभवाय च नमः. शंकराय च महेश्वराय च नमः. शिवाय च शिवतराय च ईशान्य सर्वविद्यानामीश्वर सर्वभूतानां ब्रह्माधिपती महिर्ब्रह्मणोदपती ब्रह्महा शिवो मे अस्तु सदा शिवोम. हा मंत्राचा जप आपल्याकडनं दिवसात जेवढा जास्तीत जास्त होईल तेवढा जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न करायचा. तर आपल्याला फळ हे लवकरात लवकर मिळ मिळत असते आणि आपली पुण्याची प्राप्ती ही वाढत असते. ओम नमः शिवाय. श्री स्वामी समर्थ. आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.